आजच्या या वाढदिवसानिमित्त मी परमेश्वराला प्रार्थना करतो की सर्व माझ्या जुन्या मतदारसंघातील म्हणजे रामटेक लोकसभा मतदारसंघातील जनतेला त्यांनी सुखी ठेवावं. शेतकऱ्यांचं यावेळेला नुकसान होऊ नये. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सतत आनंद असावा, शेतीमध्ये त्यांना लाभ व्हावे. बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळवण्याकरता सुद्धा मी शासनाकडे प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे आमच्या इथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते आणि डेव्हलपमेंट होते, इन्व्हेस्टमेंट आलेलीच आहे महाराष्ट्र सरकारच्या वतीने. त्यामध्ये आणखी भर पडो, या संपूर्ण नागपूर विभागाचा विकास होईल, याकरता मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
आज तुम्हाला आपल्या आनंदाच्या दिवसावर खूप वाटतं.
माझ्या इथून जे काही सामान्य नागरिकाची सेवा होत आलेली आहे आणि तीच भविष्यात होत राहील हीच अपेक्षा मला असते आणि जेव्हा कोणाचं काम होतं तेव्हा मला आनंद होतो.
तुम्ही जनतेशी आणि मतदारांशी जेव्हा संपर्क साधता, कशा प्रकारे साधता?
जनतेला मला फार जनताला जेव्हा मी भेटतो त्यांना त्यांना फार आनंद होत असतो, मलाही आनंद होतो, कारण ते माझं फार उत्स्फूर्तपणे आजही मी खासदार असल्यासारखं स्वागत करतात, खासदार असल्यासारखं मला मानसन्मान देतात. कोणत्याही प्रकारचं त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल अजूनही किंवा मी खासदारचा आमदार झालो आहे असा भाव कधी त्यांच्या मनामध्ये नसतो, याचाच मला खूप आनंद आहे. आणि मी त्यामुळेच जनतेच्या सोबत आजही जसा खासदार होतो तेव्हा जसा जुडलेला होतो अजूनही मी त्यांच्याशी जुडलेला जुडलेला राहील, सदैव जुडलेला राहील.
आज तुमच्या वाढदिवसानिमित्त सामान्य जनतेला काही संदेश वगैरे?
सामान्य जनतेने सर्व परिस्थितीचा जाण ठेवून जसं शेतकऱ्यांनी ज्या प्रकारे अवसाळी अवकाळी पाऊस झाला आहे त्याकरता शेतकऱ्यांनी कोणतीही घाई करू नये. शेतामध्ये पेरणी करता घाई केल्याने दुबार पेरणीची वेळ येते, ही वेळ येऊ नये आणि शेतकऱ्यांनी शांततेने संयम ठेवून शेतीमध्ये पेरणी करावी अशी मी शेतकऱ्यांना आजच्या आवाहन करतो.
उपाययोजना वगैरे?
आणि ज्या काही आता उपाययोजना आहेत त्या आम्ही करतो. सरकारच्या माध्यमातून चांगल्या योजना माझ्या शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, बेरोजगारांसाठी, महिलांसाठी शासन करते. त्या शासनाचा मी भाग म्हणून त्याचा माझासुद्धा वाटा असतो आणि सर्वांना चांगलं आरोग्य लाभो, सर्वांना त्यांच्या जीवनामध्ये सदैव ते सुखी राहावं एवढीच मी आजच्या या तारखेला प्रार्थना करतो.